बातमी व जाहिरातीसाठी संपर्क 8793967111.
माजी आमदार पृथ्वीराज (बाबा) देशमुख यांच्यावर पक्षाकडून कारवाईचे संकेत?
संपादकांना तुम्ही बोलवलं तेव्हा त्यांनीच तुमचं एक मतानं नाव सुचवलं होतं. असं असताना
मगाशी जो प्रश्न विचारला तो पक्षाशी निगडीत आहे म्हणून.
नाही, नाव सुचवलं नव्हतं, दादा सांगतील त्याविषयी.
एकमतानं
एक मतानं पक्ष देईल त्याचं काम करायचं असं ठरलं होतं.
ते त्यावेळेला उपस्थित होते.
त्यांनीच ठराव मांडला, सांगतील दादा काय झालं.
जिल्हाध्यक्ष म्हणून दोन गोष्टीचं स्पष्टीकरण आवश्यक आहे. तुम्ही जे विचारलं मगाशी, एक ऑडिओ क्लिप जी व्हायरल झालेली आहे त्याची शहानिशा करण्याचं काम सुरू आहे. त्याची शहानिशा प्राप्त झाल्यानंतर हा राज्यपातळीवरचा निर्णय घेण्याचा अधिकार असल्यामुळे राज्यपातळीवर त्याचा अहवाल जिल्ह्याकडून राज्यपातळीवर जाईल आणि पक्षाची शिस्त जर मोडून वेगळं कोणी काही केल्याचं सिद्ध झालं तर निश्चितपणानं पक्ष शिस्तभंगाची कारवाई करेल. राज्यपातळीवर तशी शिफारस जिल्हाध्यक्ष म्हणून मी निश्चितपणानं देईल. दुसरी गोष्ट आपण मगाशी विचारलं, ते चालू आहे, त्याची पडताळणी करायची पक्ष म्हणून आमची वेगळी यंत्रणा आहे. जिल्हा स्तरावर मागवलेला आहे प्रदेशाध्यक्षांनी आणि तो अहवाल करण्यासाठी जे आवश्यक तांत्रिक बाब आहे त्याची पडताळणी करून आम्ही तो अहवाल त्यांना सादर करणार आहे 4 तारखेला.
नाही, जिल्हा स्तरावर आहे.
याबाबत ज्यांचा आवाज आहे त्यांच्याशी काही चर्चा झाली का याबाबत?
हे पक्षांतर्गत गोष्ट असल्यामुळं चर्चा झाली न झाली हे इथं सांगणं योग्य नाही, परंतु त्याची पडताळणी पूर्ण झाल्यावर निश्चितपणानं तुम्हाला 4 जून नंतर निर्णय झालेला समजेल. त्याची वेगळी प्रेस जिल्हाध्यक्ष म्हणून मी घेईन.
जिल्ह्यातल्या महायुतीच्या नेत्यांनी काम केलं नाही असा तुमचा दावा आहे. विट्यातल्या सभेमध्ये अनेक नेते उपस्थित होते महायुतीचे.